नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत बालूशाही. याआधी ना एक सात आठ महिन्याखाली मी तुमच्याशी बालूशाहीची रेसिपी शेअर केली होती, पण ती एक किलोची होती आणि ती ताकात मळलेली होती. आज आपण अर्धा किलो मैद्याची दह्यात मळून करणार आहोत. ती गेल्या वेळेसची ताकातली होती, आता ही दह्यातली आहे. तर मग त्यासाठी मी नाही तर अर्धा किलो मैदा ना असं चाळणीनं चाळून घेतलेला आहे. आणि आता त्या मैद्यात ना आपलं पो छोटासा चमचा असतो का, त्या छोट्या चमच्याने एक अर्धा चमचा मीठ टाकते. आणि ना आता ही वजनात जरी अर्धा किलो असला तरी वाटीचं प्रमाण सांगते, कारण आपल्याला तेल तूप सॉरी हं तूप दही पाणी टाकायला वा वाटीचं प्रमाण लक्षात यावं म्हणून वाटीनं ही साडेतीन वाट्या मैदा आहे. आता त्या साडेतीन वाटी मैद्यासाठी मी अर्धा वाटी तूप गरम करून घेतले, का आता थंडीचे दिवस आहेत, खो तूप खूप असं आळलेले झालं तर म्हणून मी किंचितसं कोमट केलं आहे फक्त ते इतळण्यासाठी आपलं तूप. तर साडेतीन वाटी मैद्यासाठी अर्धी वाटी तूप आणि अर्धा चमचा मीठ टाकून आता हे चांगलं मिक्स करून घेते हाताने. तूप काही असं गरम करण्याची आवश्यकता नाही, पण माझं आळलेलं होतं, थंडीचे दिवस आहेत म्हणून मी त्याला गरम करून घेतलेलं आहे. तर आता याच्यात ना आपण साडेतीन वाटी मैद्यासाठी आता अर्धी वाटी तूप टाकलं म्हणलं अर्धी वाटीच दही पण घ्यायचं आहे. तर आपण गेल्या वेळेस पूर्ण मैदा आपण ताकात मळला होता, आज आपण दह्या दही पाणी आणि तूप याच्यात मळणार आहोत. तर आता मी इथं ना पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे. तुम्ही हे पाहू शकता चमचा किती केवढा आहे तो पाहू शकता, कारण सोड्याचं प्रमाण कळण्यासाठी चमचा पण लहान मोठा असतो प्रत्येकाच्या घरी आणि वाटी पण लहान मोठी असतं प्रमाण, म्हणून मी वजनी आणि वाटी दोन्ही पण प्रमाण सांगत आहे. तर तुम्ही पाहू शकता दह्यात सोडा टाकल्यानंतर तो कसं त्याचं रिॲक्शन होते, कसं फसफस झाले. असंच व्हायला पाहिजे. याने हे असं झालं का नाही तरच मग आपला बालूशाही अशी खुसखुशीत मस्त होती, अशी वरून खास्ता आणि आतून रसरशीत होती एकदम, आतपर्यंत पाक चांगला मुरला जातो. तर आता ते दही आणि सोडा आपण मिक्स केलेलं त्या आपल्या मैद्यात टाकायचं आणि आदर हाताने त्याला एकजीव करायचा, असं कणिक मळल्याने आपला गोळा मळायचा नाही, हाताने फक्त एकजीव करायचं त्याला. मग तसं केलं का नाही मग आपली बालूशाही अशी खा वरच्या साईडनं अशी एकदम खास्ता होती, त्याला पदर सुटल्यावानी होते. तर आणि जर त्याला कणकिवणी मळलं का नाही मग ती अशी ही होत नाही, ते असं वरून त्याला पदर सुटत नाही, तर म्हणून त्याला असं फक्त एकजीव करायचं. तर आता आपण अर्धी वाटी दही अर्धी वाटी तूप टाकलं, पण त्याने काय आपलं एकजीव झालं नाही, म्हणून आता आपण पाणी टाकायचं. तर मी थोडं थोडं पाणी टाकून ना आता मी असं त्याला आणखीन एकजीव करून घेते, म्हणजे आपल्याला त्याची गोळी करता यावी अशा प्रकारे. तर आता मैदा जुना आहे का नवा आहे त्याच्यावर पाण्याचं प्रमाण राहतं. पण आता मला ना अर्धी वाटी तूप, अर्धी वाटी दही आणि पाऊण वाटी पाणी लागलं साडेतीन वाटी मैद्यासाठी. पाणी प्रमाण लक्षात ठेवा, मला पाऊण वाटी पाणी लागलं मळण्यासाठी साडेतीन वाटी मैद्यासाठी, आणि त्याच्यात आपण एक अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी तूप टाकलेलं होतं. तर तुम्ही पाहू शकता मी आणखीन थोडंसं टाकलं तर आता पाऊण वाटी शिल्लक राहिलेलं आहे, पाव वाटी शिल्लक राहिलेलं आहे, पाऊण वाटी लागलं पाणी. तर आता मी ह्याचा एक जीव असा गोळा करून घेते त्याला.
तर आता आपला अर्धा किलो मैदा होता, तर आपण पाकाचं पाक पण घेताना आता वजनातच घ्यायचा. तर कारण वाटीत घेतलं का नाही आपण सा साखरेचं प्रमाण, तर साखर ही वजन वजनाला जरी तेवढी असली तर वाटीत कमी बसते आणि मैदा आपला हलका असतो, त्याच्यामुळे तो वाट्याच्या प्रमाणात जास्त बसतो. आपला अर्धा किलोच मैदा होता तर तो साडेतीन वाट्या भरला. आणि आता मी अर्धा किलो साखर घेतली पण ती दोन वाट्या भरली, शुगवर अशी घेतली तर दोन वाट्या झाली, कारण ती साखर जड असते ना वजनात, त्याच्यामुळे ती दोन वाट्याच बसली आणि मैदा हलका असल्यामुळे तो साडेतीन वाट्या बसला. अर्धा अर्धा किलोच आहे दोन्ही पण. बरोबर घ्यायची साखर, तेवढी जास्त घ्यायची नाही, जास्त घेतली तर पाक शिल्लक राहतो, कमी घेतली तर कमी पडेल. तुम्ही म्हणून वजनानेच मोजून घ्या वाट्याचं प्रमाण घेण्यापेक्षा, कारण साखरेचं प्रमाण कळण्यासाठी. आणि नंतर वाटीनं पण मोजा तूप दही ते टाकण्यासाठी तुम्हाला. म्हणून आता मी नाही झाकून ठेवते गोळा एक पंधरा मिनटं पाक तयार करूस तर. तर मी वजनाने अर्धा किलो आणि वाटीच्या प्रमाणात दोन वाट्या साखर घेतलेली आहे. आता ह्या दोन वाटी साखरेसाठी ना आपल्याला सव्वा वाटी पाणी टाकायचं, निम्मं टाकायचं नाही, निम्म्यापेक्षा थोडं जास्त टाकायचं. आता कोणी कोणी काय करतं, दोन वाटी साखर असते की एक वाटीच पाणी टाकतं, पण त्याने काय होतं खूप गोड होती बालूशाही, ती खाऊ पण वाटत नाही इतकी गोड होती. आणि त्याच्यामुळं ना एक वाटी आणि वरून आणखीन पाव वाटी थोडंसं पाणी टाकायचं, तर सव्वा वाटी पाणी परफेक्ट होते दोन वाटी साखरेसाठी. तर आता आपला ना फुल गॅसवरच पाक तयार करायचा. तर मला बरोबर आठ मिनिट लागले फुल गॅसवर पाक तयार करायला. दोन मिनिटातच उकळी फुटली आपल्या पाकाला. आणि उकळी फुटली की त्याच्यात ना मी काय केलं, थोडंसं एक चमच्याभर दूध टाकलं, का तर पाक खूप काळा दिसत होता त्याची मळी काढण्यासाठी. तर मी उकळी फुटली की गॅस फुलच ठेवला आणि दूध टाकलं. आणि दूध टाकलं की त्याची मळी मळी वरच्या साईडला आली. मग ती मळी ना एका मोठ्या चमच्याच्या साह्याने ना स्टीलची गाळणी घ्यायची, प्लास्टिकची घेऊ नका का नाहीतर ती जळ अशी पगळल्याने होईल. तर स्टीलच्या गाळणीत ना मोठ्या पळीच्या साह्याने त्याच्यावर आलेला फेस आहे का तो फेस म्हणजे काळी मळी असते ती अशी चमच्याने घेतली आणि आपल्या गाळणीत टाकली. त्याने काय झालं, पाक पाक खाली गळाला आणि वरची जी घाण मळी असते का नाही ती आपल्या गाळणीत तशीच वरच्या साईडला राहिली. मग अशा प्रकारे मी त्याची मळी पण काढून घेतली. आता मळी काढूस तर उग मीडियम केला गॅस, बारीक उगत किंचित थोडा बारीक केला का तर मळी काढता यावी म्हणून. पण फुल गॅसवरच पाक करायचा म्हणजे लवकर होतो, बारीक गॅसवर लवकर होत नाही. तर मग आता तुम्ही पाहू शकता फक्त मळी काढूस तर मी एक तीस सेकंद फक्त तीस सेकंद किंवा एक मिनिट फक्त गॅस थोडा मीडियम केलता आणि नंतर आणखीन फुल केला. तर तुम्ही पाहू शकता किती घाण मळी निघालेली आहे आपल्या साखरेतली. तर मला बरोबर आठ मिनिट लागलं. तर आता पाक कसा तयार झाला ते कसा ओळखायचा, पाक ना असं थोडासा थंड करायचा उलटण्यावर आणि दोन्ही बोटात घ्यायचा आणि असं चिमटीत घेतला की अशी तार आली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता अशी चिकट चिकट झालं पाहिजे आणि तार आली पाहिजे. जास्त पण ओव्हरकुक करायचा नाही, मग त्याने काय होतं आपल्या पाक आहे का नाही ओव्हरकुक झाला की आपल्या बालुशाहीमध्ये आतमध्ये शिरत नाही, बालूशाही आतून तशीच कोरडी राहते आणि वरूनच त्याला साखर जमा होते, वरून साखर दिसते ना, आत तो पाक जात नाही. तर मी आता गॅस बंद केला. आठ मिनिटात मिनिटात आपला पाक तयार झाला. आता माझी ना विलायची पावडर संपली होती केलेली, मग आता मी अचानकच बालूशाही करायचं ठरलं. मग विलायची पावडर नव्हती आणि वेळ पण नव्हता आता विलायची पावडर करत बसायला, म्हणून मी काय केलं, दोन विलायची तशाच फोडून गरम पाकात टाकल्या. चट वास त्याचा येते म्हणलं, मग कंटाळाच केला विलायची पावडर करायची, नंतर वेळ भेटल्यास करेल दुसऱ्या रेसिपीला. तर आता आपला पाक तयार झाला आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवलं आहे गॅसवर. आता आपण तोपर्यंत बालूशाही करून घेऊ. तर ह्याला मळायचं नाही काय नाही, फक्त त्याला हातावर फक्त त्याला त्याचं बाइंडिंग एक व्हावं असंच करायचं. त्याला खा जास्त काय त्याला एकजीव करीत बसायचं नाही गुलाबजामुनसारखं. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे बोट घालून मध्ये वेस पाडायचं आणि त्याला ना कडनं जे क्रॅक गेलेत ना ते तसं जाऊन द्यायचे. कोणी कोणी ते क्रॅक गेले मग त्याला मळीत बसतं, मग तसं मळत बसल्यामुळं काय होतं, आतपर्यंत पाक जात नाही आपल्या बालुशाहीला. आणि ते अशी क्रॅक गेलेलीच बालुशाही छान दिसते, म्हणजे वरून ती खास्ता दिसते पदर सुटलेली आणि आतमध्ये पाक मुरतो त्याच्यानं, मग ती आतून रसरशीत होती. मग अशाच प्रकारे बालुशाही करायची, त्याला मळत बसायचं नाही पिठाला कणिक मळल्यावानी तसं. तर मी अशाच प्रकारे आपली बालुशाही करून घेते. जर कुठं तुम्हाला कमी जास्त पीठ वाटलं तर थोडं बोटाच्या सहाय्याने तुम्ही त्याला हे हे करू शकता, एकजीव करून घेऊ शकता. तर आता तेल किती गरम करायचं, जास्त कडकडीत गरम करायचं नाही. आपली गोळी टाकली की ती आदर वरी आली पाहिजे अशा प्रकारे, कारण बालुशाहीला हलवायचं नसतं, ती टाकली का नाही मनानेच वरी येते एक एक दीड मिनटात. तर मी आता बालू तेल गरम झालं की लगेच गॅस बंद बारीक करायचा, गॅस फु अजिबात मीडियम पण ठेवायचा नाही आणि फुल पण करायचं नाही. बालुशाहीला तळायलाच वेळ भरपूर लागतो. ते तळण्याचे ट्रिक कळाली की मग बालुशाही एकदम परफेक्ट होते. तर तुम्ही पाहू शकता माझी बरोबर एक मिनटात बालुशाही मनाने वरी आली, त्याला मी हात लावला नाही काय नाही. आणि खालच्या साईडनं लाल झाली की मग फक्त एकदाच त्याला खाल पलटी केलं आणि वरच्या साईडनं पण त्याला तळून घेतली. तर मी बारीक गॅसवर आपली ही बालुशाही तळायला मला बरोबर दहा मिनिट लागले एवढ्या बालुशाही तळायला. तर मी तेल तुम्ही पाहू शकता पहिलाच घाण आहे, एवढं तेल आहे. आणि शेवटला पण दाखवते किती तेल संपलं ते कढईत नंतर दाखवते तुम्हाला. तर मी प्रत्येक वेळेस अशा सहा सहा बालुशाही तळून घेतल्या. शेवटला नंतर थोडं तेल कमी झालं की नंतर पाच चार पाच चार पाच अशा तळल्या. आणि आपली बालुशाही तळली की एक मिनिटभर फक्त तेल नितळायला एका ताटात ठेवायची आणि तेल नितळले की आपल्या त्या पाकात टाकून असं खालीवर त्याला पलटी करायची. आणि दुसरा घाणा काढूस तर पहिली बालुशाही दहा मिनटं पाकात ठेवायची, फक्त दहा मिनटंच ठेवायची, जास्त वर ठेवायची नाही. आणि दुसरी घाणा तळला तो की तो नंतर ह्याच्यात टाकायचा आणि ही बालुशाही काढून एका ताटात ठेवायची. तर दहा मिनटातच ह्याच्यात पाक व्यवस्थित छान मुरला जातो. आणि दहा मिनटं तळल्यास तुम्ही पाहू शकता कलर पण किती मस्त आला आहे. हे दुसरा घाणा टाकला तो पण लगेच ते पाकात टाकूस तर हा वरी आला मग लगेच मनाने तुम्ही पाहू शकता एकदम फ्लफी झाली अशी बालुशाही आपली मनाने अशी हलकी होती. तेलात टाकली का नाही की ती हलकी होऊन वरी येऊन तरंगते, मग ती एकदम फ्लफी होती तशा टाईमला आणि त्याच्यात पाक व्यवस्थित मुरला जातो.
तर मी अशाच प्रकारे सर्व बालूशाही करून घेतल्या. मला तळायला एक तास लागलं बरोबर तेवढ्या अर्धा किलोची बालूशाही तळायला आणि बाकीचं सर्व तयारी करायला एक अर्धा तास म्हणजे दीड तास लागलं मला एवढी बालूशाही करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता पाक पण पूर्ण संपलेला आहे, बालूशाही पण आपल्या तयार आहेत आणि तेल पण पाहू शकता एवढं एक निम्मच निम्म्याला निम्मं तेल निम्मं तेल गेलं संपलं आपलं. आता मी व मोजलं नव्हतं तेल किती होतं ती, तर तेवढ्या अर्धा किलोमध्ये आपल्याला पस्तीस बालूशाही झालेल्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता एक फोडून दाखवते, आतपर्यंत पाक मस्त मुरलेला आहे, गरमच आहेत आणखीन. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे, रसरशीत एकदम आतून दिसत आहे आणि वरून एकदम खास्ता दिसत आहे, मस्त एकदम फ्लफी मस्त झालेले आहेत बालूशाही. मग कशा वाटल्या तुम्हाला माझ्या बालूशाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.